नमस्कार मंडळी, मी अक्षय मोरे मित्रमंडळामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर बऱ्याच दिवस झाला आपली गाठ भेट होऊ शकली नाही, भटकंतीच करायला गेलेलो. तर आपण आता भेटणार आहोत भटकंतीच्या एपिसोड क्रमांक 2मध्ये. तर त्यामध्ये आपण पाहणार आहोत सोंडाई फोर्ट. तर चला.
सोंडाईगडाकडे जाण्यासाठी आम्ही सकाळी लवकरच जुना मुंबई पुणा हायवेने चौक गावापासून माथेरानकडे जाणाऱ्या रस्त्याने पुढे सोंडेवाडी गावापर्यंत निघालो. सोंडाई हा किल्ला माथेरान डोंगर रांगेतील किल्ला असून या किल्ल्याच्या पायथ्याशी सोंडेवाडी हे गाव आहे. या किल्ल्यावरून आजूबाजूच्या गडकिल्ल्यांचे निगराणी देखराणी केली जायची.
आज गर्दी लय कमी आहे.
येईल बुवा, आता आणि का दिवाळी जरा झाले ना, त्याच्यामुळे लोक कमती येणार.
बरं आहे, चला.
चालत असताना पुढंच आम्हाला गाई बैलांचा कळप दिसला. त्यांना बोललो की आमच्याशी मैत्री करता का, तर त्यांनी माना डोलून नकार कळवला. तसंच पुढं गेल्यानंतर वाटेत आपल्याला जनावरांपासून रक्षण करण्यासाठी लावलेली कुंपणं दिसतात. हिवाळा सुरू होणार होता आणि शेतकऱ्याच्या शेतातील पिकांनी सोन्याचं रूप घेतलं होतं. पिकांची काढणी झाली होती. या सदर भागात पावसाचे जास्त प्रमाण असल्याकारणानं भातशेती हेच मुख्य पीक आहे आणि उदरनिर्वाहासाठी काही लोकांनी गडाच्या पायथ्याशी मध्यभागी खाण्याची दुकाने लावलेली आहेत. उन्हाचा थोडा तडाखा वाढल्याने पर्यटकांनी पाठ फिरवल्याकारणानं दुकानं बंद होती. गडाच्या पायथ्याशी आल्यावर एक खाण्याचं दुकान दिसलं. तिथं लेडीज वॉशरूम आहे, पण दुकान बंद असल्याकारणानं त्याचीही दुरावस्था होती. मग तिथे आमचं स्वागत एका श्वानाच्या ग्रुपने केलं. त्यांनी आमच्यासोबत मैत्री करून आमची करमणूक केली. एकाने तर चक्क आम्हाला नागिन डान्स करून दाखवला.
काय बाबा, तुम्ही का सगळे आले? काय माझ्याकडं काय नाही, माझं काय नाही. अरे अरे, बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, चलो. काय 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 आहे तुला काय खायला देऊ मी आता सांग.
करमणुकीचा कार्यक्रम उरकून आम्ही त्यांना गड दाखवायला चला म्हणून विनंती केली आणि त्यांनी चावडीवर एक बैठक घेऊन आमच्यासोबत येण्याचा निर्णय घेतला.
Yes. I love you. You're among the few doggos who love me. I love you. Take it.
सोंडाई गडाची सुमारे उंची 1200 फूट आहे.
चला रे पटपट चला.
मळलेल्या वाटेने आम्ही सोंडाई गडाकडे जाण्यासाठी निघालो. गडाची चढण ही सोप्या पद्धतीत मोडते. खूप लोकांनी आपली ट्रेकिंगची सुरुवात ह्याच गडाच्या चढणीपासून केली. तरी पण जर तुम्ही बिगिनर असाल तर साधारणतः तुम्हाला 1 ते 1.5 तास हा गड चढायला लागू शकतो. त्यासाठी सोबत तुम्ही खाणी आणि पाण्याच्या बाटल्या ठेवाव्यात. पुढं आल्यानंतर ना आमचे गाईड आम्हाला म्हटले की इथं विश्रांती घेणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही इथं थोडा वेळ विश्रांती घेऊन पुढच्या प्रवासासाठी निघालो. पुढं आल्यानंतर ना अजून एक खाण्याचं दुकान दिसलं, पण का कोणास ठाऊक आज सर्व खाण्याची दुकानं बंद होती. सोंडाई ढाबा सोडल्यानंतर ना पुढं थोडा एक 2-3 पॅच असे येतात की जिथं आपल्याला थोडं जास्त एफर्ट्स घालावं लागतं. काही ठिकाणी तर कातळात कोरलेल्या पायऱ्या देखील आहे. पावसाळा सरून गेला होता
चल रे इकडनं चल,
आणि उन्हाच्या तडाख्यामुळं घसरण वाट ही थोडी बऱ्यापैकी झाली होती.
चल इकडनं.
त्याच्यामुळं ती वाट चढण्यासाठी जास्त एफर्ट्स घालायला लागत नव्हते. पावसाळ्यामध्ये हीच वाट निसरडी होते आणि ट्रेकला एक वेगळाच अनुभव देऊन जाते.
चल रे.
श्वानमित्र आम्हाला वेळोवेळी कुठल्या वाटेने जायचं आहे याची दिशा सांगत होते. बिगिनर ट्रेकरला आपल्या हाताचाही उपयोग करावा लागतो. पुढं आल्यानंतर ना गडाकडे कुठल्या दिशेने जायचं याची दिशा दाखवणारा दिशादर्शक फलक दाखवलेला आहे.
बघ
त्या दिशेने पुढंच गेल्यानंतर ना
आपण दाखवणार आहे ना. मस्त आलाय शॉट.
अजून एक थोडा डिफिकल्ट पॅच येतो.
सगळ्यात इझिएस्ट ट्रेकिंग.
ही वाट आपल्याला गडाच्या डाव्या बाजूने मागच्या साईडला घेऊन जाते. शेजारीच दरी आणि एक मळलेली वाट आपल्याला गडाकडे वरवर घेऊन जाते.
थोडं डिफिकल्ट आहे इकडे पॅचेस आणि खूपच हे आहे.
समोर आपल्याला हा एक अजून थोडासा डिफिकल्ट पॅच दिसून येतो. जसं की सांगितल्याप्रमाणे पावसाळा निघून गेला होता, याच्यामुळं वाट निसरडी नव्हती, त्याच्यामुळे वाट सर करायला जरा सोपंच होतं. भयानक पावसामुळं वाटेवरची मातीसुद्धा पाण्यासहित खाली निघून गेलेली.
अशा पद्धतीने आपली सेना आपल्या अगोदर इथं पोहोचलेली आहे. काय कसा आहे अनुभव तुमचा आज? कसा आहे अनुभव? कसा झाला तुम्हाला? कसा वाटला अनुभव मला सांग. हां,
गडाच्या मध्यभागी आल्यानंतर ना थोडीशी विश्रांती केली आणि आजूबाजूच्या निसर्ग सौंदर्याचं निरीक्षण केलं. मन अतिशय थक्क होऊन जातं हा सगळा परिसर पाहिल्यानंतर ना. असं वाटतं कुठं आपण ह्या दिवसेंदिवस दगदगीच्या जीवनामध्ये अडकून पडलो आहोत.
मस्त.
गडावरती आपल्याला प्राचीन कालची पाण्याची टाकी दिसतात. टाकी आजूबाजूनं सुस्थितीत आहेत. तेथील थंडगार पाणी पिऊन पुढचा प्रवास चालू केला. पाण्याचं टाकं पाहून झाल्यानंतर ना पुढं आपल्याला पहिली लोखंडी शिडी लागते. ती लोखंडी शिडी चढून वरती आल्यानंतर ना आपल्याला दुसरं पाण्याचं टाकं लागतं, ज्याचं पाणी पिण्यायोग्य नाही. त्याच्या शेजारी जाण्यासाठी थोडं डिफिकल्ट आहे, पण बाजूला एक अजून एक पाण्याचं टाकं आहे. तिथून खोल दर्या दिसते, पण दिसणारा व्ह्यू मनाला थक्क करून जातो. त्याच पाण्याच्या टाक्याच्या बाजूने ती वाट सरळ आपल्याला दुसऱ्या लोखंडी शिडीकडे घेऊन जाते.
याच वाटेने आपण पुढे आल्यानंतर ना
एक कड्यासारखा भाग मिळतो, जिथून आपल्याला हे निसर्गाचं अद्भुत सौंदर्य पाहता येतं. समोरच मोरबे डॅम, इर्शाळगड आणि माथेरान या सगळ्यांच्या कुशीमध्ये वसलेलं सोंडाई गाव आणि इतर गावांचं दर्शन घडतं. पुढच्या प्रवासाला निघाल्यानंतरनं आपल्या श्वानमित्रांनी आपल्याला वेळोवेळी सांगितलं
चल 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 वरती चल.
की कुठल्या रस्त्याने कसं जायचं ते, याचं त्यांनी आपल्याला पूर्णपणे मार्गदर्शन केलेलं आहे. पुढे आल्यानंतरनं अजून एक शिडी आपल्याला लागते. या शिडीने आपण सोंडाईगडापर्यंत पोहोचणार आहोत. सोंडाईगडावर आल्यावर आपल्याला सोंडाई देवीची शिल्पमूर्ती झाडाखाली ठेवलेली दिसते. रोजच्या व्यापातून आपण दूर म्हणून अशा शांत ठिकाणी येतो आणि आपल्यासोबत भसाडे असे साऊंड आणतो आणि एन्जॉय करण्यासाठी या ठिकाणी विद्रूप गाणी लावून शांतता भंग करतो. कृपया आपण ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या आहेत. समोरच असलेला माथेरान, इर्शाळगड याचं दृश्य पाहून मन प्रसन्न होऊन जातं. आमच्यासोबत आलेली श्वानांची पूर्ण टोळी घोडे विकून झोपली होती. मे बी वाटसरूंना वाट दाखवता दाखवता त्यांनाही थकवा येत असावा. परतीचा प्रवास करत असताना लोभ न आवरता मोरबे डॅम आणि आजूबाजूच्या काही परिसरातली दृश्य टिपलेली आहेत. ती इथून पुढे तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.